नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपलं सर्वांचे स्वागत.
26 जनवरी गणतंत्र दिन के अवसर पर राष्ट्र ध्वज के सलामी देंगे. सलामी दो.
सर्व बँड पथक, अग्निशमक दल, सुरक्षा रक्षक दल आणि महाराष्ट्र सुरक्षा दल यांच्याकडनं महापालिका मुख्यालय आणि नऊ काम करणाऱ्या गुणवंत सफाई कर्मचाऱ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान करणार आहोत. मी भीमप्पा वालकरी. आपण सर्वांनी या टाळ्यांच्या गजरात यांचा सन्मान करूया. दुसरे सन्मान मूर्ती आहेत श्री हरिश्चंद्र अण्णा डोंगरे, उथळसर प्रभाग समिती. उथळसर प्रभाग समिती.
सन्मान जो आहे तो या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळतो.
पुढचे सन्मान मूर्ती श्री अनंत गणपत जाधव, वागळे इस्टेट प्रभाग समिती. श्री अनंत गणपत जाधव. यानंतर श्री दिनेश शांताराम महाडिक, वर्तकनगर प्रभाग समिती. श्री दिनेश शांताराम महाडिक. सावरकर नगर प्रभाग समिती, श्री अशोक बाळाराम बाबरे. आपण सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात यांचा सन्मान करूया. यानंतरचे सन्मान मूर्ती आहेत श्रीमती बानू जयराम घुमडिया, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती. यानंतरचे सन्मान मूर्ती आहेत श्री संतोष शंकर शिंदे, दिवा प्रभाग समिती. यानंतरच्या सन्मान मूर्ती श्रीमती उषा अरुण पाटील, मुंब्रा प्रभाग समिती. श्रीमती उषा अरुण पाटील. यानंतरच्या सन्मान मूर्ती श्रीमती भाग्यश्री भगवान गायकवाड, कळवा प्रभाग समिती. कर्मचारी गुणवंत कर्मचारी होते. यानंतर आपल्या मुख्यालयात काम करणाऱ्या श्रीमती लता जनार्दन गायकवाड, मुख्यालयात या कर्मचारी. सर्व सन्मानमूर्ती कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण एकत्रित छायाचित्रासाठी या ठिकाणी उपस्थित कर्मचाऱ्यांना आपण जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात एकदा सलामी देऊया.
Thank you.
सर्वप्रथम ठाण्याचे सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिवसाची खूप हार्दिक शुभेच्छा देतो. प्रार्थनाही करतो की आम्ही सर्वांचे प्रयत्न प्रजासत्ताक आपला जे आहे तो चिरायू हो, तो खरे अर्थाने आपल्याकडे तो चरितार्थ झाला पाहिजे आणि लोकसत्ता, प्रजाची सत्ता स्थापित झाली पाहिजे.